असा सल्ला दिला की भाजपने निवडणुका स्वबळावर लढाव्यात. आणखी आणखीन त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की ज्यांच्या विरोधात आपण भ्रष्टाचाराची लढाई लढलो त्यांच्यासोबत निवडणुका लढू नये, हा त्यांना अनुभव पुण्यामध्ये आला, असं जितेंद्र आव्हाडांचा आव्हान आहे.
जितेंद्र आव्हाड हे स्टंटबाज आहे. जितेंद्र आव्हाडाला रोज काहीतरी स्टंट करायचा असतो आणि मीडियामध्ये राहायचं असतं. भारतीय जनता पार्टीची कुठलीही बैठक झाली नाही, संघासोबत तर बिलकुलच झाली नाही. संघ अशा बैठकी घेत नाही आणि कोणताही असा निर्णय नाही. भारतीय जनता पार्टी ही महायुतीमध्येच लढणार आहे, लोकसभेतही लढणार आहे, विधानसभेतही लढणार आहे. आमच्या अकरा पक्षाची महायुती असणार आहे आणि आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व ह्या जे जे सीट ज्यांना ज्यांना मिळतील त्या सीटवर एक्कावन्न टक्के मतांनी निवडून यावा याकरता भाजपाच्या बैठकी चालू आहे. भाजपा एक्कावन्न टक्के मतांनी आमचे सर्व उमेदवार जिंकावे याकरता काम करत आहे. कोणतीही सीट कोणाला जाओ, भाजपा ही संपूर्ण सीट निवडून आणेल, एकनाथ शिंदेजींच्याही, अजित पवारांच्याही. आणि ज्या ठिकाणी आम्ही लढू त्या ठिकाणी अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी आमच्या सीट निवडून आणण्याकरता प्रयत्न करणार आहे. जितेंद्र आव्हाडांनी हा स्टंट केला आहे, त्याला स्टंट करायची सवय आहे.
फडणवीस साहेबांनी असं सांगितलं की आगामी मुख्यमंत्री कोण होईल ते सांगता येत नाहीत. मग याच्यामुळे भाजपातील अनेकांच्या आशा पल्लवित झाल्यात का?
आमच्या पक्षामध्ये केंद्रीय नेतृत्व ठरवतं. आता महायुती आहे, महायुतीमध्ये कोण मुख्यमंत्री बनेल, काय मुख्यमंत्री बनेल हे नंतरची गोष्ट आहे. आता हा प्रश्नच नाही आहे. दोन हजार चोवीस पर्यंत एकनाथ शिंदेजीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत.